हिंदू पंचांगानुसार चैत्र शुद्ध प्रतिपदा, नववर्षाचा पहिला दिवस. त्याच दिवशी 18व्या शतकात महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर असलेल्या अक्कलकोट नगरीत एक विलक्षण घटना घडली. त्या दिवशी सकाळी अक्कलकोटच्या बाहेर एका स्मशानभूमीजवळील वडाच्या झाडाखाली एक अनोळखी योगी बसलेला लोकांच्या नजरेस पडला. अंगावर फाटकी कफनी, डोळे तेजस्वी, चेहऱ्यावर विलक्षण शांतता. तो ना कोणाशी बोलत होता, ना कुणाकडे मागत होता. पण जो कोणी त्याच्याकडे पाहायचा त्याला असं वाटायचं की हा साधा मनुष्य नसून महान सिद्ध पुरुष आहे. काही वेळातच गावात बातमी पसरली की एक अवतारी पुरुष आला आहे. लोक जमू लागले. कोणी पायावर डोकं टेकवलं, कोणी प्रश्न विचारले, कोणी फक्त दूर उभं राहून पाहत राहिलं. तेव्हा त्या योगीने पहिल्यांदाच तोंड उघडलं. तो म्हणाला, मी कुणाचा गुरु नाही आणि कुणाचा शिष्यही नाही. मी आहे समर्थ. त्या एका वाक्याने लोक थरथरले. हळूहळू समजत गेलं की हा कोणी साधा योगी नाही. परंपरेनुसार सांगितलं जातं की हेच स्वामी समर्थ हे श्रीगुरु दत्तात्रेयांचे अवतार होते आणि नृसिंह सरस्वती महाराजांच्या परंपरेतील एक पूर्ण सिद्ध योगी होते. ते कुठून आले, किती वयाचे होते, कोणीही सांगू शकत नव्हतं. जे विचारायचं त्याच्या मनातला प्रश्न स्वामी आधीच ओळखायचे. कोणी भुकेला गेला तो तृप्त झाला, कोणी दुःखी गेला तो धीर घेऊन परतला. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्येच स्थिर झाले. तेथेच त्यांनी अनेक चमत्कार केले, अनेकांचे जीवन बदलले. म्हणूनच चैत्र शुद्ध प्रतिपदेचा दिवस आजही स्वामी समर्थ प्रगट दिन म्हणून अत्यंत श्रद्धेने साजरा केला जातो. कारण त्या दिवशी देव मूर्तीमधून नाही, तर चालत्या बोलत्या स्वरूपात मानवासाठी प्रगट झाला होता.